मुंबईच्या बेस्ट उपक्रमातील ऑलेक्ट्रा या खासगी कंपनीतील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. वेळेवर पगार मिळत नसल्याचं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. गेल्या तीन दिवसांपासून काळा किल्ला इथल्या साठ, कुर्ला येथील ऐंशी आणि मुंबई सेंट्रल इथल्या शंभर अशा एकूण मिळून दोनशे चाळीस बस धावल्याच नाहीत. यामुळे सर्वसामान्य मुंबईकर वेठीस धरला गेलाय. बस संदर्भातील कंत्राटी कर्मचारी आणि बेस्टचं खाजगीकरण हा मुद्दा मागील बऱ्याच काळापासून चर्चेत आहे. मुंबईतल्या बेस्टच्या विविध आगारात कंत्राटी कर्मचारी मागील काही दिवसांपासून आंदोलन करतायत. या संदर्भात कायमचा तोडगा काढण्यासाठी बेस्ट कामगार सेनेकडून प्रशासनाकडे आग्रही मागणी होते.
पासनं मुंबई सेंट्रल, कुर्ला, कालपासनं काळा किल्ला, धारावीच्या भागामध्ये त्या वेटलीजच्या कंपन्याची, म्हणजे ती ही कंपनी आता ऑल ऑलेक्ट्रा आहे. पहिली कंपनी ती मातेश्वरी होती, आता ही ऑलेक्ट्रा यांच्या कर्मचाऱ्यांचे पगार दिले नाही म्हणे कॉन्ट्रॅक्टरने आणि त्याच्यामुळे त्यांनी बंद केलेलं आहे. हे दररोजचंच सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक वेळी बेस्टच्या कर्मचाऱ्यांना, ओरिजिनल बेस्टच्या कर्मचाऱ्यांना लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून दोन दोन दिवस त्या डेपोला राहावं लागतं, घरी जाता येत नाही आणि बाहेरच्या गाड्या काढून लोकांची आपल्याला सेवा करावी लागते. अशी परिस्थिती बेस्टवर आलेली आहे आणि ह्याला सगळ्याला कारणीभूत महानगरपालिका, हे निर्णय घेतलेलं महाराष्ट्र सरकार आणि बेस्टचं प्रशासन आहे, हे हे मला आता सांगायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये बेस्टच्या चार हजार गाड्या आल्याच पाहिजेत आता बेस्टच्या मालकीच्या. हे हा जो काय मंगळसूत्र आम्हाला घातलेलं आहे बेस्टला वेटलीजचं, हे कोणत्याही परिस्थितीत सरकारने काढून टाकलं पाहिजे. महानगरपालिका आयुक्तांनी ते बंद केलं पाहिजे.
बेस्ट बसवर असलेलं हे खाजगीकरणाचं संकट मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासात मात्र अडसर ठरतंय. ऑलेक्ट्रा कंपनीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या बंदमुळे बेस्टचे जे मूळ कर्मचारी आहेत त्यांच्यावर खासगी बेस्ट चालवण्याचा अतिरिक्त भार येतोय. मागील बऱ्याच काळापासून बेस्ट संदर्भातील अनेक प्रश्न प्रलंबित असताना प्रशासन नक्की करतंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.